नहीं कर सकते सर, हमारे जितना हद तक है उतना तुमको फैसिलिटी हमारे से है. अब ये को डोज बोले, हमने डोज दिए.
व्हिडिओ चालू आहे मेरे.
नहीं, जिसके मेरे तीन फार्म भरे हमने, पर जा रहे नहीं. ये देखो, साढ़े आठ महीने की बच्ची है.
कितने?
साढ़े आठ महीने की बच्ची है, लेकिन जा रहा नहीं. वो मैं बहुत परेशान उसे कर बच्चे तो आते दस पंद्रह बच्चे आते.
आने चाहिए ना.
हाँ?
आने तो चाहिए ना.
वाजेपर्यंत थांबतात खाऊ ते लहान लहान मुलं असतात ना त्यामुळे.
साडे दहा ते तीन.
तीन हा.
नाही, काही मला बोलायची गरज नाही. माहिती विचारते, सांगा माहिती असेल तर.
अरे मी जाऊन आलोय मग दुकानावर. ते घेऊ आता ते. मला त्याचं नाव माहित नाही. हम्म.
हो, इकडे. व्हिडिओ.
एकच मिनिट. पंखा चालू, लाईटी बंद.
चालू आहे. आधी घ्या सगळं.
हम्म. एक. हम्म.
नमस्कार, मी सोमेश्वर कदम, महाराष्ट्र नवनिर्माण सेना बीड जिल्हा सचिव. आज या ठिकाणी बीड शहरातील अंगणवाड्यांमध्ये चालू असलेला सावळा गोंधळ व अनियमितता या संदर्भात बालविकास नागरी प्रकल्प अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो असताना इथं अधिकारी नियमितपणे गैरहजर असतात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अशा मागण्या आहेत किंवा अशी तक्रार आहेत किंवा पालकांच्या आणि नवजात महिलांच्या अशा तक्रारी आहेत की बालकांना देणारा खाऊ नियमित दिला जात नाही. तसेच शासन पुरवठा करत असलेले चिक्की, राजगिरा लाडू, इतर पोषक आहार किंवा बेबी किट असतील, त्याचप्रमाणे गरोदर मातांच्या ज्या नोंदणी असतात त्या नोंदणी करण्यासाठी टाळाटाळ करत असलेल्या अंगणवाडी शिक्षिका, मदतनीस, त्यांचे सहकारी, तसेच बीड जिल्ह्यासाठी असलेले सुपरवायझर जे कोणी आहेत त्यांची सारासार टाळाटाळ चालू आहे.
त्यामुळे बीड शहरातील अंगणवाडीची तात्काळ सखोल चौकशी करण्यात यावी. त्याचप्रमाणे दोषी सेविका, पर्यवेक्षक व संबंधित अधिकारी यांच्यावर दोषी ठरवून कारवाई करण्यात यावी. या गोष्टी सर्व पुराव्यानिशी पुराव्यासहित या ठिकाणी आज मी या ठिकाणी बोलत आहे. त्याचप्रमाणे पोषक आहार किट व साहित्य नियमित व पारदर्शक लाभार्थ्यांना थेट वितरित करण्याची यंत्रणा लागू करण्यात यावी. त्याचप्रमाणे एक निरीक्षण समिती तयार स्थापन करण्यात यावी आणि त्या निरीक्षण समितीच्या आधारे या सर्व दोषी शिक्षिका, सेविका आणि मदतनीस अधिकारी संबंधित यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. आणि तसेच प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये ज्या पद्धतीने सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या निगराणीखाली कार्यालय कार्यरत असते, त्याचप्रमाणे प्रत्येक अंगणवाडीमध्ये प्रत्येक अंगणवाडीमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून ते शासकीय प्रशासनाच्या निगराणीमध्ये चालवण्यात यावेत. या ठिकाणी मी अशा प्रकारचे निवेदन केले आहे. धन्यवाद.